शेतकरी मित्रांनो नमस्कार. या आठवड्यामध्ये हवामान ढगाळ राहील, त्याचप्रमाणे अल्पशा पावसाची शक्यता सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यात राह राहील. ही झाली आपली ठळक बातमी. आता महाराष्ट्रावर या आठवड्यात सोमवारी बावीस एप्रिलला आज एक हजार आठ आठ हेक्टापास्कल, तर उद्या तेवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत एक हजार सहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार असून भारतावरही तितकाच कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे महाराष्ट्रासह देशाचे बहुतांशी भागात आकाश ढगाळ राहील व पावसाची शक्यता निर्माण होईल. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम व पूर्व विदर्भासह मध्य विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रातही अल्पशा पावसाची शक्यता आहे. एकूणच आपण सगळी परिस्थिती पाहता तापमान वाढ व त्यामुळे पिक पिकांची, वनस्पतींची, मानवाची व प्राण्यांची पाण्याची गरज वाढेल. कोकण, उत्तर महाराष्ट्र व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कमाल तापमान सदतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस राहील, तर मराठवाडा व विदर्भात चाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यामुळे हवामान कोरडे राहील. बाष्पीभवनाचा वेग वाढेल. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान वाढेल व ते एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. त्यातून मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होऊन ढगनिर्मिती होईल. वारे काही भागात विशेषतः पूर्व विदर्भात नैऋत्येकडून वाहण्यामुळे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन नेतील. त्यामुळे ढगनिर्मिती होऊन पाऊस मोस पूर्व मोसमी पावसाची शक्यता निर्माण होईल. आता या बाबतीत या आठवड्यात जिल्हावार आपण दिनांक तेवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत अहमदनगरला एक पॉईंट ते मिलीमीटर ते एक मिलीमीटर ते एक पॉईंट सात मिलीमीटर, अकोला जिल्ह्यामध्ये एक पॉईंट दोन ते पाच मिलीमीटर, अमरावती जिल्ह्यात एक पॉईंट नऊ ते अकरा मिलीमीटर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पॉईंट आठ ते चार पॉईंट पाच मिलीमीटर, बीड जिल्ह्यात एक पॉईंट सहा ते चार मिलीमीटर, भंडारा जिल्ह्यात एक पॉईंट नऊ ते तीन पॉईंट तीन मिलीमीटर, बुलढाणा जिल्ह्यात दोन ते तीन मिलीमीटर, चंद्रपूर जिल्ह्यात एक पॉईंट सहा ते तीन पॉईंट आठ मिलीमीटर, तर धुळे जिल्ह्यात एक पॉईंट सात ते दोन पॉईंट तीन मिलीमीटर, गडचिरोली जिल्ह्यात पॉईंट सहा ते चार पॉईंट आठ मिलीमीटर, गोंदिया जिल्ह्यात पॉईंट सात ते दोन पॉईंट सहा मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात एक पॉईंट सात ते चार पॉईंट चार मिलीमीटर, जालना जिल्ह्यात तीन पॉईंट पाच ते सात पॉईंट आठ मिलीमीटर, कोल्हापूर जिल्ह्यात एक पॉईंट एक ते दोन पॉईंट नऊ मिलीमीटर, लातूर जिल्ह्यात पॉईंट सात ते तीन मिलीमीटर, नागपूर जिल्ह्यात पॉईंट चार ते पाच पॉईंट सहा मिलीमीटर, नांदेड जिल्ह्यात एक पॉईंट दोन ते तीन पॉईंट दोन मिलीमीटर, नंदुरबार जिल्ह्यात पॉईंट नऊ ते एक मिलीमीटर, नाशिक जिल्ह्यात पॉईंट सहा ते एक पॉईंट चार मिलीमीटर, धाराशिव जिल्ह्यात पॉईंट आठ ते एक पॉईंट आठ मिलीमीटर, पालघर जिल्ह्यात सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी एक पॉईंट एक मिलीमीटर, परभणी जिल्ह्यात या संपूर्ण पुढच्या आठ भा काही दिवसात पॉईंट नऊ ते दोन पॉईंट सहा मिलीमीटर, पुणे जिल्ह्यात पंचवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत एक पॉईंट चार ते तीन पॉईंट सहा मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात दिनांक सव्वीस रोजी नऊ पॉईंट नऊ मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात पंचवीस व सव्वीस एप्रिलला एक पॉईंट तीन मिलीमीटर, सांगली जिल्ह्यात पॉईंट तीन ते पॉईंट चार मिलीमीटर, सातारा जिल्ह्यात पॉईंट तीन ते चार पॉईंट दोन मिलीमीटर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पॉईंट एक ते पॉईंट तीन मिलीमीटर, सोलापूर जिल्ह्यात पॉईंट नऊ ते एक पॉईंट चार मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात सव्वीस व सत्तावीस तारखेला पॉईंट तीन मिलीमीटर, वर्धा जिल्ह्यात एक पॉईंट तीन ते दोन पॉईंट नऊ मिलीमीटर, वाशिम जिल्ह्यात दोन पॉईंट सात ते तीन पॉईंट एक मिलीमीटर, यवतमाळ जिल्ह्यात तीन पॉईंट तीन ते तीन पॉईंट नऊ मिलीमीटर अशी साधारणपणे पावसाची स्थिती या आठवड्यातील या कालावधीत राहणार आहे.